नमस्कार, आज मी पावट्याची भाजी दाखवणार आहे. तर मुलाने त्याच्या मित्राच्या शेतातून पावट्याच्या शेंगा आणल्या आहेत, तर त्याची भाजी दाखवते आज. चला तर दाणे काढून घेते आणि नंतर दाखवते.
ह्या आहेत पावट्याच्या शेंगा. गावरानी असल्यामुळे खूप किडक्या होत्या, खूप अळ्या होत्या बऱ्याचशा शेंगांमध्ये. अर्ध्या शेंगा मी सोलून घेतल्या आहे, त्याची रस्सा भाजी करणार आहे आणि अर्ध्या मी उद्या सोलेल तेव्हा भात करेल. तर त्यासाठी मी 2 कांदे घेतले, 2 कांदे चिरून आणि आलं लसूण घेतलं आहे आणि कढीपत्ता, हे सगळं मी मिक्सरमधून बारीक करणार आहे. एक टोमॅटो घेतला आणि मिक्सरमधून पेस्ट केली आहे त्याची. आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि तेल घातलं. तेल थोडं थोडं जास्त घालावं आणि आता त्यात हा मसाला घालते बारीक केलेला. हा पूर्ण हा मसाला ना खूप छान तेलात होऊ द्यायचा. नंतर त्यात धणेपूड, जिरेपूड, तिखट, हळद असे आपले पावडर मसाले घालायचे पूर्ण. थोडा गरम मसाला पण घातला. हा पूर्ण मसाला 2-3 मिनिट परतून घ्यायचा आणि नंतर त्यात पाणी घालायचं. त्याला तेल सुटेपर्यंत छान एक उकळी येऊ द्यायची. बघा आता मसाल्याला तेल सुटलेलं दिसत आहे आणि आता त्यात मी हे दाणे धुवून घालणार आहे. या पावट्याच्या दाण्याला ना खूप छान चव असते. हे दाणे पण मी छान परतून घेतले आणि आता त्यात गरम पाणी घालते. आपल्याला हवा तेवढा रस्सा जेवढा करायचा असेल तेवढं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि रश्श्याला छान उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्या आणि नंतर एका भांड्यात काढून घेऊ, कारण लोखंडाची कढई आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.